मिळाले पाहिजे, मिळाले पाहिजे, पालकमंत्रीपद मिळाले पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं, पालकमंत्रीपद आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. भरत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पालकमंत्री म्हणून नामदार भरतशेठ गोगावले यांना डावलल्यामुळे महाड मतदारसंघासह रायगडमध्ये प्रचंड संताप व नाराजी. सलग चौथ्यांदा भरघोस मताधिक्याने आमदार म्हणून निवडून आलेले तसेच विद्यमान मंत्रिमंडळात रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास कॅबिनेट मंत्री असलेले नामदार भरतशेठ गोगावले यांनाच रायगडचे पालकमंत्रीपद मिळणार अशी आशा महाड मतदारसंघासह रायगड जिल्ह्यातील शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांना व विद्यमान आमदारांना असताना अचानक पुन्हा पालकमंत्री पदावर नामदार आदिती तटकरे यांचे नाव घोषित झाल्याने रायगडमध्ये सर्वत्र शिवसैनिकांमध्ये नाराजीचा भडका उडालेला दिसत आहे. तर काल रात्री या निर्णयाच्या विरोधात कार्यकर्त्यांनी काही काळासाठी महामार्ग ठप्प केला. याची दखल घेऊन नामदार गोगावले यांनी मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांना शिवनेरी निवासस्थानी बोलावून कोठेही कोणाला त्रास होईल व प्रशासनाला त्रास होईल अशा प्रकारे कोणीही भूमिका घेऊ नये असे सांगितले. पालकमंत्री पदाबाबत जो काही विषय आहे तो सन्माननीय नेते एकनाथ शिंदे यांच्याशी बोलून आपल्या सर्वांची नाराजी त्यांच्यापर्यंत पोहोचवली जाईल, त्यामुळे कोणीही कोठेही कायदा हातात घेऊ नये असे स्पष्ट आदेश त्यांनी कार्यकर्त्यांना दिले. झंझावात न्यूजसाठी सचिन मेहतांसह देवेंद्र दरेकर.
विनंती आहे. राजकारण हे वर खाली होत असतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे एवढी पण कोणी काही काळजी करायचं कारण नाही आहे. आणि जे काय आहे शांततेने आव्हान करा, तुमचं नाराजी व्यक्त करू शकता, तुमचा इतर काय भावना असतील त्या व्यक्त करू शकता, परंतु शासनाला कुठं काय गालबोट लागल, काय कोण अडचणीत येईल असं काय होणार नाही, ह्याची शक्यतो आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी मनापासून प्रार्थना केली होती की आपला माणूस यावेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्री होईल ही तुम्हाला सगळ्यांना पूर्ण खात्री असलेली. कारण त्याचं कारण मागच्या वेळेला ज्या वेळेला मी मंत्री नव्हतो, परंतु ते पालकमंत्रीपद आपल्याकडेच राहण्याचं काम उदय सामंतांच्या रूपाने आपण केलेलं होतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून करता सगळ्यांनाच वाटलं होतं की ह्या वेळेला आता स्वतः भरतशेठ मंत्री झाल्यामुळे भरतशेठना पालकमंत्रीपद मिळालं. बघूया, तो जरा साहेबांशी आम्हाला जरा चर्चा करू द्या, मग तुम्हाला काय आहे <clears throat> दूध का दूध पाणी का पाणी हे तुम्हाला सांगतो. परंतु कोणी कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही हे तुम्ही वरिष्ठ मंडळींनी आपल्या सगळ्या प्रमुख लोकांना सांगायचं आहे. तुमचं दुःख, तुमची नाराजी मग आम्हाला किती दुःख झालं असेल किंवा आमची किती नाराजी असणार हे आपल्याला माहिती आहे. पण सगळ्याच गोष्टी दाखवून होत नसतात, काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने होतात. तर मला आता पुढं दोन कार्यक्रम आहेत, डॉक्टर आले ते त्यांचा एक कार्यक्रम आणि इतर काय असं नको वाटायला की भरत शेठला पालकमंत्रीपद मिळालं नाही म्हणून भरत शेठ कोलॅप्स झाला, भरत शेठ घरी झोपून राहिलाय, भरत शेठने फोन बंद ठेवले, असं नको कोणाला वाटायला. भरत शेठ शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि बाळासाहेबांचा सैनिक आहे आणि शिंदे साहेबांचा सहकारी आहे. त्याच्यामुळे आम्ही डगमगणारे लोक नाही आहे हे तुम्हाला सांगतो. फक्त माझी एकच विनंती आहे की जे आम्ही सांगतोय ते तुम्ही पण ऐकावं तरच पुढं चांगलं होईल, म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे. तुमच्या सगळ्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. मीटिंग तुमची चालू ठेवा.